Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने चार मे आणि पाच मे रोजी परभणी येथे संविधान बचाव पदयात्रा आणि पाच तारखेला संविधान रॅली जे राज्यस्तरीय कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी अखिल भारतीय काँग्रेसचे Maharashtra चे प्रभारी माननीय रमेश चेन्नीथला साहेब, माननीय प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धनजी प सपकाळ साहेब, त्याचबरोबर आदरणीय नेते बाळासाहेबजी थोरात, विजय वडेट्टीवार, बंटी पाटीलजी, खासदार प्रणिती शिंदे, माननीय ज्येष्ठ नेते डॉक्टर नितीन राऊत यांच्यासह Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सर्व नेते परभणीला उपस्थित राहणार आहे. आपण जर पाहिलं की Maharashtra मधील आणि विशेषतः देशामध्ये ज्या पद्धतीमध्ये वातावरण चाललेलं आहे त्या वातावरणासाठी जर खऱ्या अर्थाने जर कुठला मार्ग असेल तर तो संविधानाचा मार्ग आहे. आणि या देशाचं संविधान हे जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत जाऊन वातावरण कसं करता येईल आणि हा Maharashtra जो पुरोगामी Maharashtra आहे आणि ज्या Maharashtra ला उद्या एक मेला आमचा वर्धापन दिन आहे, संयुक्त Maharashtra च्या लढ्यानंतर जो संपूर्ण Maharashtra उभा राहिला आणि या Maharashtra च्या लढ्यामध्ये इतिहासामध्ये अनेक संत होऊन गेले, अनेक योद्धे होऊन गेले, अनेक महापुरुष होऊन गेले, त्यांनी एकच आम्हाला सर्वांनी शिकवण दिली, ती सद्भावनेची शिकवण दिली, जो पुरोगामी Maharashtra ची आम्हाला शिकवण दिली. आज Maharashtra च्या अनेक जिल्ह्यामध्ये ज्या काही घटना घडत आहेत त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आम्ही कुठं दूर चाललो का या हिशोबाने चार आणि पाच तारखेला परभणीला हा जो आम्ही पदयात्रा आणि रॅली जी ठेवली आहे त्याला नांदेड जिल्ह्यातले खासदार आणि सर्व आमचे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील, आमचे शहराचे अध्यक्ष असतील, आमचे पदाधिकारी असतील, युवक काँग्रेस, एन एस वाय, महिला, एस सी डिपार्टमेंट या सर्वांनी मिळून मोठ्या संख्येने याला उपस्थित राहण्यासाठी आजच्या आढावा बैठकीत या ठिकाणी आश्वस्त केलं आहे.